स.रा. देसाई काॅलेज रत्नागिरी येथे राजर्षी शाहू महाराज जयंती उत्साहात साजरी. दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी स.रा. देसाई डी एल एड कॉलेजमध्ये राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन व नियोजन द्वितीय वर्षाच्या विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक सचिन पाटील व कॉलेजचे नूतन प्राचार्य डॉक्टर विक्रांत रावराणे यांच्या मार्गदर्शनानुसार पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार व फुले अर्पण करून करत दीप प्रज्वलित करून अभिवादन करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून प्राचार्य डॉक्टर विक्रांत रावराणे होते. कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी आपापली मनोगते व्यक्त केली. छत्रपती शाहू महाराजांच्या अतुलनीय, भरीव, अविस्मरणीय सामाजिक कामांचा आपल्या भाषणातून जागर केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन साक्षी मांडवकर, द्वितीय वर्षाची छात्राध्यापिका साक्षी मांडवकर हिने केले, तर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन कुमारी छात्राध्यापिका पूजा चुमक हिने केले. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असलेल्या स.रा. देसाई डी एल एड कॉलेजचे नूतन प्राचार्य डॉक्टर विक्रांत रावराणे यांनी अध्यक्षीय मार्मिक भाषणात आपली राजसत्ता खऱ्या अर्थाने वंचित समाजासाठी वापरणारे आरक्षणाधीश लोकराजा, दीनदलित आणि शोषित वर्गाचे दुःख समजून राज्याची जुनी परंपरा संपुष्टात आणणारा लोकराजा, समता, बंधुता यांची शिकवण देणारे, दीनदुबळ्या शोषितांचे तारणहार, महान समाजसेवक, समाजसुधारक लोकराजा छत्रपती शाहू महाराज यांच्या एकशे बावनव्या जयंतीच्या व सामाजिक न्याय दिनाचे औचित्य साधून सर्वांना हार्दिक शुभेच्छा दिल्या. Twenty four live Maharashtra news bureau, Ratnagiri.